काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरीच्या आठवडे बाजारातून मोबाईल चोरणाऱ्या टोळीला पोलिसांनी गजाआड केलाय. तर पोलीस कोठडीदरम्यान चोरलेला मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू पोलिसांनी हस्तगत केलाय. 12 डिसेंबरला राहुरीच्या आठवडे बाजारात पोलीस स्टेशन येथील कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना ओंकार नंदू शिंदे, वयवर्ष 18, राहणार बीड याला चाकूचा धाक दाखवत मोबाईल चोरताना रंगेहात पकडलाय. तर त्याचा दुसरा मित्र तेथून पसार झालाय. 12 डिसेंबरला भाऊसाहेब कारभारी तमनर, राहणार तमनर आखाडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्यातील फरार आरोपीची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून फरार आरोपी तुकाराम अशोक पांचाळ, वयवर्षे 33, राहणार बीड हा पळून जाण्याच्या तयारीत असताना राहुरी बसस्थानक परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपासात कसून चौकशी केली असता या आरोपीनं नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. पोलीस कोठडी रिमांड मिळण्यासाठी सरकारी पक्षाच्या वतीनं सरकारी अभियुक्त रवींद्र गागरे यांनी बाजू मांडली. रिमांड कालावधीत चोरीला गेलेला मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू हस्तगत केला गेलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Suraj Gaikwad, Rahul Yadav, constable Jaydeep Bade, Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh यांनीही कारवाई केली. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूसकर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूसकर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूसकर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूसकर आणि डॉक्टर दीप्ती राजूसकर. संपर्क 9142121777.